नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. भव्य आणि दिव्य यंदाही पारे येथे श्री दत्त जयंती जन्मोत्सव सोहळ्याचं उत्साहात आयोजन. श्री क्षेत्र पारे हंगेरी येथे दत्तभक्तीचा आविष्कार गेल्या अनेक वर्षापासून श्री दत्त जयंती जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न होत असतो. श्री दत्त महाराजांच्या कृपेने हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून तो भक्तांसाठी एक पर्वणीच असतो. श्री दत्त मंदिराची स्थापना होऊन सहा वर्ष पूर्ण झाली असून मंदिर आता सातव्या वर्षात पदार्पण करीत आहे. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी यंदा भव्य आणि दिव्य स्वरूपाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलंय. हिंदू शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी पौर्णिमा गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी याच मंगलदिनी श्री गुरुदेव दत्त यांचा जन्मोत्सव सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि थाटामाटात साजरा होणार आहे. तसेच भक्ती आणि अध्यात्माची अनुभूती म्हणून या सोहळ्यानिमित्त धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, ज्यावेळी प्रत्येक भक्ताला दत्त महाराजांच्या चरणी लीन होण्याची आणि परमशांतीची अनुभूती घेता येणार आहे. या सोहळ्यात चैतन्यदायी बनवण्यासाठी फुलांचा कार्यक्रम दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्याचं व्यासपीठ चालक हरिभक्त पारायण सुरेश चव्हाण, वाचक हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज गायकवाड, हरिभक्त पारायण राजेंद्र गायकवाड व तसेच गायक सुमित महाराज आळंदीकर, अक्षय महाराज आळंदीकर तसेच वादक घनश्याम महाराज कीर्तनकार या सर्व कीर्तनकारांच्या साथीने हा भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. हा सोहळा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते चार डिसेंबर पर्यंत दिमाखदार पद्धतीने पार पडणार आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गुरुचरित्र पारायण स्थापना सकाळी साडेसात वाजता करण्यात आली. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री हनुमान भजनी मंडळ डिस्कळ, तालुका सांगोला यांचे भजन सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये आयोजित करण्यात आले होते. तसेच दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ पारे यांच्या भजनाचा कार्यक्रम सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या दरम्यान होणार आहे. तसेच दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण संदीप मोहिते व सहकारी यांचा गुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये आयोजित करण्यात आला आहे. तसेच दिनांक दोन डिसेंबर रोजी भक्ती हरिभक्त पारायण तानाजी कुंभार जायगावकर सातारा यांचा सोंगी भारुडाचा कार्यक्रम सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये होणार आहे. तसेच तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण महेश महाराज मडके आप्पा यांचा कीर्तनाचा कार्यक्रम सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. तसेच दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त पारायण सुप्रिया बंडगर दिदी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन श्री दत्त आधार फाउंडेशन पारे व संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश पाराचंद चव्हाण, अध्यक्ष मुकेश चव्हाण यांच्या वतीने करण्यात आले. हा दिमाखदार सोहळा पारे हंगिरगे रोड, चव्हाणमळा, दत्त मंदिर, पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी पारे व पारे पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.